Audio Jungle. Audio Jungle.
वास्तव प्रतिष्ठानच्या वतीने सांगली जिल्ह्यात रक्तदान व आरोग्य शिबिरांचा यशस्वी उपक्रम. जिल्हाध्यक्ष अमित माने मिस्त्री साहेब. वास्तव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीधर करढे यांच्या आदेशाने व सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय अमित माने मिस्त्री साहेब व युवक नेते रोहित सावंत बापू यांच्या मार्गदर्शनाखाली विसापूर जिल्हा परिषद गटातील विविध गावांमध्ये भव्य रक्तदान व आरोग्य शिबिरे नुकतेच यशस्वीरित्या संपन्न झाले असून आळते येथे शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष अमित माने मिस्त्री साहेब व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते उत्साहात करण्यात आले. यावेळी युवक नागरिक उपस्थित होते. वास्तव प्रतिष्ठानने सुरुवातीपासूनच सामाजिक कामांवर आपला विशेष भर दिला आहे व अलीकडच्या काळात प्रतिष्ठानने जिल्हा परिषद गटासह तालुक्यात सातत्याने आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करून एक अत्यंत महत्त्वाकांक्षी व लोकोपयोगी उपक्रम राबवला आहे. या शिबिराचे यशस्वीतेसाठी वास्तव प्रतिष्ठानचे पदाधिकारी अहोरात्र कष्ट घेत आहेत. प्रतिष्ठानच्या या सामाजिक कामाची मतदारसंघात जोरदार चर्चा चालू असून अशा नेत्यांची ह्या मतदारसंघाला गरज असल्याचे जनतेतून बोलले जात आहे.
Audio Jungle.